राम एजन्सी सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबरपासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.
विधानसभा निवडणूक 2024साठी भाजपने फुंकले रणशिंग. देवेंद्र फडणवीस यांच्यावरील धमाकेदार गाण्याने भाजपच्या प्रचाराचा श्रीगणेशा झाला आहे. विधानसभा निवडणूक 2024साठी भाजपच्या प्रचाराची धमाकेदार अशी सुरुवात देवेंद्र फडणवीस यांच्यावरील गाण्याने करण्यात आली आहे. पाहूया या गाण्याची एक झलक.
रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास ज्याचा, देश हाच धर्म प्राण आणि श्वास ज्याचा. रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास ज्याचा, देश हाच धर्म प्राण आणि श्वास ज्याचा. लढवय्या सेनानी निष्ठेला भारी, अडला ना थकला ना फिरला माघारी, राखेतून उठतो अन घेई जो भरारी. देवा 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 भाऊ, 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 देवा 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 भाऊ. शब्दाला जागून करी वचनाची पूर्ती, लढताना भिडताना सोडेना नीती, कर्मयोगी हाडाचा सच्चा सहकारी, राखेतून उठतो अन घेई जो भरारी. देवा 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 भाऊ, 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 देवा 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 भाऊ. खंबीर तो संकटात हेतु शुद्ध ज्याचा, रामाचा सेवक अन भक्त तो शिवाचा. धगधगता जोश तरी कृतीने विचारी, राखेतून उठतो अन घेई जो भरारी. देव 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 देवा भाऊ, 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 देव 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 देवा भाऊ. शेतकरी कष्टकरी दीनांचा त्राता, मातांचा भगिनींचा बंधू पाठी राखा, तरुणांच्या स्वप्नांना देई जो उभारी, राखेतून उठतो अन घेई जो भरारी. देवा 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 भाऊ, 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 देवा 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 भाऊ. देवा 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 भाऊ, देवा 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 भाऊ, देवा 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 भाऊ, देवा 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 भाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.